पंतप्रधान नरेंद्र मोदी यांच्या प्रेरणादायी नेतृत्वाखाली नागपूरमध्ये एक लाख युवकांना संबोधित करण्यासाठी येत आहेत भाजपचे राष्ट्रीय अध्यक्ष माननीय श्री जे पी नड्डाजी, केंद्रीय परिवहन मंत्री श्री नितीन गडकरीजी, राज्याचे उपमुख्यमंत्री श्री देवेंद्र फडणवीसजी, भारतीय जनता युवा मोर्चाचे राष्ट्रीय अध्यक्ष श्री तेजस्वी सूर्याजी आणि भाजपचे महाराष्ट्र प्रदेशाध्यक्ष श्री चंद्रशेखर बावनकुळेजी. तर नागपूरकरांनो, सहभागी व्हा युवा महासंमेलनात दिनांक चार मार्च दोन हजार चोवीस रोजी दुपारी तीन वाजता.
सहा तारखेला महिलांचं एक संमेलन मोदीजींच्या नेतृत्वामध्ये होणार आहे. नारी शक्ती वंदन सहा तारखेला मोदीजी व्ही सीच्या माध्यमातून, व्हिडिओ कॉन्फरन्सच्या माध्यमातून, जाहीर सभेच्या माध्यमातून जी जाहीर सभा आहे ती आम्ही महाराष्ट्रामध्ये सहा तारखेला संपूर्ण राज्यामध्ये सर्व विधानसभेमध्ये दोनशे अठ्ठ्याऐंशी विधानसभेमध्ये पाच हजार महिला एल ई डी स्क्रीनवर मोदीजींच्या समोर बसून नारी शक्ती वंदनाकरता या कार्यक्रमातून जवळपास पंधरा लक्ष महिला मोदीजींच्या या नारी शक्ती वंदनामध्ये एल ई डी स्क्रीनवर मोदीजींना ऐकणार आहेत.